इचलकरंजीत शिवशाहू विकास आघाडीकडून महापौर व उपमहापौर पदासाठी अधिकृत अर्ज दाखल. इचलकरंजी महापालिकेच्या पहिल्या महापौर व उपमहापौर पदासाठी संपूर्ण शहरात उत्सुकता शिगेला पोहोचली असताना आज शिवशाहू विकास आघाडीच्या वतीने अधिकृतपणे अर्ज दाखल करण्यात आले. या अर्ज दाखल प्रक्रियेमुळे इचलकरंजीतील राजकीय वातावरण चांगलेच तापले असून सत्ता स्थापनेच्या हालचालींना वेग आला आहे. शिवशाहू विकास आघाडीच्या वतीने महापौर पदासाठी सयाजी चव्हाण तर उपमहापौर पदासाठी सौ संगीता आलासे यांचे अर्ज सादर करण्यात आले. महापालिकेच्या इतिहासात प्रथमच होणाऱ्या या महापौर निवडीमुळे राजकीय घडामोडींना विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. पहिल्या महापौर पदाचा मान कोणाला मिळणार याकडे संपूर्ण इचलकरंजी शहराचे लक्ष लागले असून अर्ज दाखल झाल्यानंतर विविध राजकीय पक्ष व आघाड्यांमध्ये हालचालींना वेग आला असून बैठका, चर्चा आणि रणनीती आखण्याचे सत्र सुरू झाले आहे. शहराच्या विकासाची दिशा ठरवणारी ही पहिली महापौर निवड असल्याने नागरिकांमध्येही उत्सुकता वाढली आहे. दरम्यान, शिवशाहू विकास आघाडीने शहराच्या सर्वांगीण विकासाचा मुद्दा पुढे करत आपली भूमिका ठामपणे मांडली असून येत्या निवडणुकीत जनतेचा विश्वास मिळवण्याचा दावा केला आहे. आगामी काही दिवसात इचलकरंजीच्या राजकारणात आणखी रंगतदार घडामोडी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. Vasundhara Shakti Newsसाठी पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.